नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी व पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. आणि मित्रांनो, ही किती रुपयाने निधीमध्ये वाढ केली जाणार आहे, याचबरोबर कधीपासून वाढ केली जाणार आहे, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे पुढील हप्ते, याचबरोबर पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता कधी येणार, याच्या व्यतिरिक्त आता या योजनेमध्ये किती रुपयांची वाढ होणार आहे याच्या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या बरोबरच आता ही पैशाची वाढ होणार आहे, या, या याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, याचबरोबर कोणती शेत कोणती अपात्र शेतकरी यादी कशी बघाय बघायची आहे, याचबरोबर पात्र शेतकरी यादी कशी बघायची आहे, याच्या संदर्भात याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, केंद्रीय केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार चोवीस, मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे केंद्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. केंद्रीय केंद्रीय अर्थमंत्री यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये यांच्या याच्या या निधीमध्ये जी काही वाढ होईल याची तरतूद सुद्धा केली जाणार आहे. एका निधीची सुद्धा तरतूद करून याच्यामध्ये एक मान्यता देण्यात येणार आहे. आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून जे काही पीएम किसान योजनेमध्ये वार्षिक सहा हजार रुपये मिळतात त्याच्यामध्ये तीन हजार रुपयाची वाढ करून असे एकूण वार्षिक पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये दिले जाणार असल्याची माहिती केंद्रीय केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून चार महिन्याला दोन हजार रुपये मिळतात, म्हणजे असे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. आता ते सहा हजार रुपये न मिळता चार महिन्याला तीन हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि वर्षाला असे नऊ हजार रुपये जमा केले जाणार आहेत. याच्या व्यतिरिक्त नमो शेतकरी महासन्मान निधीचे जे काही <clears throat> केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना चालू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. पीएम नमो शेतकरी योजनेचा एक हप्ता वितरित करण्यात आलेला आहे आणि मित्रांनो तो दोन हजार रुपयाचा वितरित करण्यात आला. परंतु मित्रांनो, जे काही पीएम किसान योजनेच्या धर्तीवर आता नमो शेतकरी योजनेचं योजने योजनेचे जर पैसे जर वाढले तर असे मिळून पीएम किसानचे वार्षिक नऊ हजार रुपये व नमो शेतकरीचे नऊ हजार रुपये असे एकूण शेतकऱ्यांना वार्षिक या दोन्ही योजनेच्या माध्यमातून अठरा हजार रुपये मिळतील. परंतु मित्रांनो, हे अठरा हजार रुपये तुम्हाला मिळवायचे असतील तर आता राज्य राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नवीन शेतकऱ्यांना कामं सांगाय करायला सांगितले, ते जर त्या शेतकऱ्यांनी कामं केले तर त्या शेतकऱ्यांना वार्षिक अठरा हजार रुपये येणार आहेत, नाहीतर अन्यथा येणार नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त पात्र यादी व अपात्र यादी सुद्धा कशी बघायची मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला पात्र यादी व अपात्र यादी मी तुम्हाला सांगणार आहे कशी बघायची. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पीएम किसान असं असं नाव टाईप करायचं आहे. पीएम किसान नाव टाईप केल्यानंतर पीएम किसानची त्याला सर्च करायचं आहे. पीएम किसानची साईट समोर येईल, त्यावरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक केल्याच्या नंतर सर्वप्रथम आपलं राज्य म्हणजेच महाराष्ट्र निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुक्याच्या नंतर आपलं गाव निवडायचं आहे आणि गाव निवडल्याच्या नंतर संपूर्ण नमो पीएम किसान योजनेची पात्र यादी येईल आणि त्या लिस्टमध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये, याचबरोबर ते वाढीव तीन हजार रुपये असे मिळून नऊ हजार रुपये पीएम किसान योजनेच्या माध्यमातून तुम्हाला येतील. याच्या व्यतिरिक्त नमो शेतकरी योजनेत सुद्धा त्या पात्र यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला ते पैसे येतील, परंतु त्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर पीएम किसान योजनेची नोंदणी करायची आहे आणि त्याचं जर नाव असेल तुमचं तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुमचं संपूर्ण ओके आहे असं तुम्हाला समजायचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मित्रांनो आता राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही पीएम किसान योजनेच्या व नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे, त्याच्यामध्ये तीन कामं महत्वाची राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगितली आहेत. त्याच्यामध्ये पहिलं महत्वाचं कारण लँड सीडिंग. आता हे कसं बघायचं, तुमचं पीएम किसान स्टेटस चेक करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एलिजिबिलिटी स्टेटस त्याच्यावरती क्लिक करून तुमचं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिला नंबर येईल की लँड सीडिंग म्हणजे आधार लँड सीडिंग म्हणजे तुमच्या जे काही जमीन जी आहे, जमीन तुमच्या नाव असणे किंवा नसणे, तुमच्या जमीन नाव जरी असून तरी तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे लँड सीडिंग नो जर दाखवत असेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा तालुका कृषी अधिकारी याच्या व्यतिरिक्त तुमच्या तलाठी यांच्याकडे भेट देऊन तुमची सातबारा होल्डिंग त्यांच्याकडे द्यायचे व पीएम किसानचं लँड सीडिंग जिथं नो आहे तिथं तिथं यस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर तुम्ही यस केलं नाही तर तुम्हाला पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे वार्षिक जे काही पैसे मिळणार आहेत ते मिळणे बंद होतील आणि ही शेवटची अंतिम तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून पुढे जाहीर करण्यात येईल. त्याच्यामध्ये दुसरं महत्वाचं म्हणजे आधार सीडिंग म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक जर नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घेणे, अन्यथा एखादी बँक तुमच्या आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घेणे, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडल्यानंतर चोवीस तासामध्ये एनपीसीआय ला ते कनेक्ट होतं, त्याच्यामुळे ते खातं उघडणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथं जर तुमचं नो असेल तर लवकरात लवकर हे खातं उघडून घेणे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे ई केवायसी. तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान योजनेची ई केवायसी जर केलेली नसेल तर लवकरात लवकर पीएम किसानची ई केवायसी करून घेणे आणि पीएम किसानची तिथं ई केवायसी जर नो दाखवत असेल तर लवकरात लवकर करून घेणे, परंतु ई के तिथं ई केवायसी येस जर दाखवत असेल, लँड सीडिंग येस येस दाखवत असेल किंवा आधार सीडिंग हे तिन्ही जर येस दाखवत असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला पीएम किसान योजनेचे सहा हजार रुपये व वाढीव जे काही राज्य सरकार केंद्र सरकार जाहीर करणार आहे वार्षिक नऊ हजार ते नऊ हजारही मिळतील व मिळतील व नमो शेतकरी योजनेचे जे काही पैसे सहा हजार रुपये आहेत ते सुद्धा मिळणार आहेत. परंतु आता मित्रांनो आता हे झाला संपूर्ण विषय, परंतु आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता व पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता कधी येणार. मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता वितरित करून भरपूर दिवस झाले, दुसऱ्या हप्त्याची सुद्धा तारीख निघून गेली, त्याचा कालावधी निघून गेला, तिसऱ्या हप्त्याची सुद्धा तारीख कालावधी जवळ आलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दुसरा हप्ता व तिसरा हप्ता एकाच दिवशी एकदाच येणार आहे. याचबरोबर पीएम किसान योजना सोळा हप्ता सुद्धा एकाच दिवशी येणार आहे. परंतु केंद्र सरकारचं जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार चोवीसचं जाहीर झाल्यानंतर कारण ह्या हा हप्ता येण्यासाठी उशीर लागणार आहे. कारण की मित्रांनो केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा हजारावरून ही योजना नऊ हजार पर्यंत नेण्याचा विचार आहे. त्यामुळे नऊ हजारचा जर नऊ हजार रुपये जर झाले तर तुम्हाला येणारा पुढील सोळा हप्ता तीन हजार रुपये येऊ शकतो. याचबरोबर ते तीन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे दोन्ही मिळून चार हजार रुपये असे सात हजार रुपये तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.